बातमी मिरजमधून एक ब्रेकिंग बातमी. मिरजेतील खुनाचा चोवीस तासात छडा, आरोपीस मुंबईतून अटक, महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. शहरातील रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या कोल्हापूर चाळ परिसरात एकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना शनिवारी रात्री उशिरा घडली होती. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासह महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवला. खुनातील मयत व्यक्तीच्या मुलाने एकाविरुद्ध संशय व्यक्त करून पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी या प्रकरणाचा गतीने तपास करून चोवीस तासाच्या आत आरोपी मुंबई येथून अटक केली आहे. प्रकाश लकाप्पा कांबळे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार वाघमारे प्लाट, कोल्हापूर चाळ, मिरज असं मयत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी स्वप्नील बाळासाहेब कांबळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ, मिरज यास अटक केली आहे. शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर चाळ परिसरातील एका वडाच्या झाडाखाली ही खुनाची घटना घडली आहे. येथील वडाच्या झाडाखाली रक्ताच्या थारोळ्यात मयत प्रकाश कांबळे याचा मृतदेह पडला होता. परिसरातील नागरिकांना या ठिकाणी मृतदेह पडल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. तातडीने महात्मा गांधी चौक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी मयत प्रकाश कांबळे यांचा मुलगा परशुराम कांबळे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. परशुराम कांबळे यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले होते की आरोपी स्वप्नील कांबळे हा मयत प्रकाश कांबळे याचा मित्र आहे. पंधरा दिवसापूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून प्रकाश कांबळे व स्वप्नील कांबळे यांच्यात वाद झाला होता. त्यातून स्वप्नील कांबळे यांनी प्रकाश कांबळे याच्या डोक्यात दगड घालून खून केला असावा असा संशय असल्याचे फिर्यादीत म्हटले होते. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, मिरजेतील उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिड्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली होती. कारवाई करत याला चोवीस तासाच्या आत या प्रकरणाचा छडा लावून आरोपीला ताब्यात घेतले आहे. पुढील कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप शिंदे करीत आहेत.